बोरघर येथे 70वा धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात साजरा. बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 5 खरवली विभाग व बोरघर सेवा संघ स्थानिक मुंबई, संघमित्रा महिला मंडळ बोरघर यांच्या संयुक्त विद्यमाने 2 ऑक्टोबर 2025 रोजी बोरघर पेणतर्फे तळे येथे 70वा धम्मचक्र प्रवर्तन दिन कार्यक्रम शाखा क्रमांक 5 चे अध्यक्ष विवेक जाधव यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाला. ज्येष्ठ समाजसेविका लक्ष्मी जाधव यांच्या शुभ हस्ते धम्मध्वजारोहण करण्यात आल्यानंतर बौद्ध उपासिका साक्षी गायकवाड यांनी सामुदायिक धम्म बुद्ध पूजा पाठ घेतला. या नियोजित कार्यक्रमाकरिता उपस्थित मान्यवरांचे विद्यमान शाखेच्या वतीने सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे महत्त्व या प्रमुख विषयावर प्रवचनकार नवनीत साळवी यांनी उच्च विचारात्मक प्रबोधन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल मोहिते, राजेश कासारे, नंदू कांबळे यांनी केले होते. या नियोजित कार्यक्रमादरम्यान प्रगतिशील गुणी विद्यार्थ्यांचा गुणगौरव व सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. तसेच रोहित सकपाळ, संतोष मोरे, निलेश जाधव यांनी शेवटी मनपूर्वक आभार व्यक्त केले. या मंगल कार्यक्रमाला बौद्धजन पंचायत समिती माणगाव तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे, चिटणीस RD Salvi, सहचिटणीस रणजित मोहिते, शाखा क्रमांक 6 अध्यक्ष निलेश साळवी, सचिव अरविंद मोरे, शाखा क्रमांक 8 अध्यक्ष संदेश साळवी, Maharashtra Police News 24 Raigad जिल्हा संपादक उत्तम तांबे, माजी अध्यक्ष गणेश मोहिते, काशीनाथ कासारे, सरपंच मनोहर वाघरे, गाव कमिटी अध्यक्ष राजाराम जाधव, भाजपा सरचिटणीस श्रीराम कळंबे, विस्तार अधिकारी रमेश शिगवण, पोलीस पाटील विजय कळंबे, बोरघर अध्यक्ष जनार्दन गायकवाड, मुंबई अध्यक्ष एकनाथ गायकवाड, तसेच मालिनी जाधव, रंजना गायकवाड, ययाती जाधव, प्रीती मोहिते, आशा जाधव, सपना कांबळे या मान्यवरांसमवेत उपासिका व उपासक बहुसंख्येने उपस्थित होते.